नमस्कार सर्वांना. तर आज आपण जाणून घेणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल सविस्तर माहिती. हप्ता कधी पडेल, जे आपण महिलांनी यामध्ये फॉर्म भरलेला होता तर त्यांची परत छाननी होणार का, अशा बऱ्याचशा अफवा आता यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असेल. तर आज आपण सत्य माहिती काय आहे ह्या योजनेबद्दल आणि एकवीसशे रुपये कधी पडणार, तर ह्या दोन गोष्टीबद्दल आज महत्त्वाची चर्चा करणार आहे आणि सत्य घटना सांगणार आहे, सत्य माहिती. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे आतापर्यंत दोन कोटी पस्तीस लाखापर्यंतच्या पेक्षा जास्त फॉर्म भरून झालेले आहेत, ज्यांचे आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दोन कोटी चाळीस लाखापर्यंत फॉर्म हे अप्रूव्ह होऊन त्या महिलांना लाभ भेटत आहे. तर ज्या मंत्री आहेत अदिती तटकरे, त्यांनी न्यूजमध्ये आत्ताच सांगितलेलं आहे की जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जे पण तुम्ही बातमी ऐकलेली आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची छाननी होणार, या या महिला अपात्र ठरणार, या या महिला कट होतील, तर अशा बऱ्याचशा अफवा किंवा बऱ्याचशा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तर त्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ज्या पण आतापर्यंत फॉर्म घेतलेले आहे, जे पण अप्रूव्हल केलेले आहे, जे फॉर्म आम्ही सबमिट केलेले आहे, तर ते सर्व छाननी वगैरे करूनच केलेले आहे. त्यामुळे आतापर्यंत जे जे लाडक्या बहिणीचे फॉर्म झालेले आहे, अप्रूव्हल झालेले आहे, तर कुठलेही अपात्र ठरणार नाही किंवा ते कट होणार नाही, ही माहिती आत्ताच सूत्राद्वारे समजली आहे. तर आता इथून पुढे जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे तर याचे एकवीसशे कधी चालू होतील हे बऱ्याचशा लोकांना प्रश्न आहे आणि याचे खरं उत्तर काय आहे आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे जे आहेत महिलांना, तर ते कधी भेटणार, अशा बऱ्याचशा सगळ्यांमध्ये प्रश्न आहेत आणि याचं उत्तर खरं कोणालाच समजलेलं नाही, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला माहीत आहे की एकवीस तारखेला हिवाळी अधिवेशन आहे. तर हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो मुद्दा आहे तो अधिवेशनामध्ये मांडणार आहे आणि अधिवेशनामध्ये मांडल्यानंतर त्याची जी अंमलबजावणी तिथून पुढे सुरू होणार आहे. तर आता इथून मागे जे एक दोन महिने झालेले आहेत तर मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की जे देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे आहे उपमुख्यमंत्री, तर यांनी सांगितलेलं आहे की आतापर्यंत जे दोन महिने झालेले आहे तर त्या त्यांचे आपण पंधराशे पंधराशेपर्यंतच हप्ते देणार आहोत आणि एकवीस तारखेला जे हिवाळी अधिवेशन होईल त्यामध्ये जर अंमल त्यामध्ये अंमलबजावणी होईल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची, त्यानंतर आपण महिलांच्या खात्यामध्ये, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये सुरू करणार आहोत. तर हे पैसे कधी येतील महिलांच्या खात्यात? हे हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर, त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर महिलांच्या खात्यात येणे सुरू होईल. आतापर्यंत ज्या महिला शेवट शेवट लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले होते त्यांच्या खात्यात पैसे येणे सुरू आहे. पण ज्या महिलांना सात हप्ते म्हणजे साडेसात हजार ज्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहे, अशा मुख्यमंत्री लाडक्या बहिणी योजनेंना पैसे अजून सुरू झालेले नाही. जे एकवीसशे आहे ते एकवीसशे अजून सुरू होणार नाही. जर जेव्हा हिवाळी अधिवेशन होईल त्यानंतर त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे एकवीसशे जे आहे ते नक्कीच तुम्हाला भेटणार आहे. फक्त त्यांना अजून अंमलबजावणी झाल्यानंतर ते तुमच्या खात्यामध्ये, जसं की दोन तीन महिन्याचे पेमेंट एकत्र आलेलं होतं तसंच ह्याही वेळी एकत्र दोन चार महिन्याचं पेमेंट येऊ शकतं किंवा प्रत्येक महिन्याला तुमचं पेमेंट येऊ शकतं. तर याच बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर घेऊन आपल्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तर अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.